पण तरीही लोक लोकांनी त्यांना स्वीकार केला नाही. खूप खूप त्रास दिला, कोणी मधुकरी वाढत नव्हतं. आता वेळही नाही राहिला आपल्याला सगळा प्रसंग सांगायला. आणि मग तिथून आपल्याला शुद्धीपत्र भेटावं म्हणून पैठणला गेले. पैठणला गेल्यानंतर तिथे ती ब्रह्मसभा ब्रह्मसभा भरवली गेली. त्या ब्रह्मसभेमध्ये शुद्धीपत्र भेटावं म्हणून प्रयत्न केला, पण काही तिथल्या ब्राह्मणांनी सगळी हेटाळणी केली. आणि मग ज्ञानोबारायांना तिथं रेडा बोलवावला. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजाचा हरविला, शांतिरूपे प्रगटला ज्ञानोबा. चमत्कार केला. आणि मग लोक थोडे नतमस्तक झाले. ते देवकुळ्यांच्या घरी श्राद्ध होतं, तिथं स्वर्गातले पितर बोलवले आणि मग सगळा समाज ज्ञानोबारायांना मानायला लागला. तिथून मग ते रेड्याला घेऊन नेवाशाला आले. नेवाशाला काही चा चातुर् चातुर्मास राहिले आणि मग ज्ञानेश ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी तयार झाली. गुरुच्या आज्ञेनं गीतेवर प्रवचन सांगितले आणि ज्ञानेश्वरीसारखा महान ग्रंथ अशा प्रकारचा निर्माण झाला. तसंच ते ब्राह्मणीला आले, महानुभव आपलं काय अमृतानुभवाची रचना केली. आळेफाट्याला आल्यानंतर रेड्याला समाधी दिली. पुन्हा आळंदीला आले आणि चांगदेवांना ही बातमी कळाली की एवढे एवढे लहान मुलं आणि त्यांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. आश्चर्य वाटलं, आपण एवढे वर्षापासून योगाची साधना करतो, ते आपल्याला जमत नाही, ते त्यांनी केलं. आश्चर्य वाटलं. आणि मग नंतर ते पत्र पाठवलं, ते कोरच पाठवलं. परत ज्ञानोबारायांनी चांगले पासष्ट लिहून पाठवली, त्याचा अर्थ काय समजेना म्हणून भेटायला आले. ते वाघावर बसून आले. मग यांनी भिंत चालवली, चालविली जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती, मोक्षमार्गीचा संगाती ज्ञानोबा माझा. आता हे शॉर्टकटमध्ये असं सांगावं लागतं ना. भिंत चालवली, नामदेवरायांना उपदेश केला. बरेच बरेच ज्ञानोबारायांचं चरित्र खूप मोठं आहे. आणि मग नामदेवरायांबरोबर ह्या सगळ्या संतांनी तीर्थयात्रा केली ते. आणि मग ज्ञानोबारायांना असं वाटायला लागलं की आता आपलं कार्य झालं, आपण आता या जगात राहू नये असं वाटायला लागलं. आणि मग कार्तिकी एकादशी आलेली होती. सगळी वारकरी मंडळी, सगळी संत मंडळी एकादशीला पंढरपूरला गेले. पंढरपूरला गेले, पांडुरंगाचं दर्शन केलं. एकादशी, चंद्रभागे स्नान, विदतो हरिकथा वगैरे सगळा तिथला विधी झाला. द्वादशी झाली, त्रयोदशी झाली, पौर्णिमेचा काला झाला. आणि पांडुरंगाचा निरोप घेण्यासाठी ज्यावेळेला ही सगळी संत मंडळी ज्ञानोबाराय पांडुरंगाकडे गेले आणि मग पांडुरंगाला सांगितलं की देवा, आता मला समाधी घ्यायची, तुमच्या चरणाजवळ मला जागा द्या. अगास पांडुरंगाला सुद्धा हे शब्द ऐकल्यानंतर दुःख झालं. ज्ञानदेव जोडोनी हस्त भक्त पाहती समस्त. खूप चरित्र खूप मोठे, वेळ नाही आता. आणि मग त्याने सांगितलं तुमची जागा इथं नाही, तुमची जागा कुठे? आळंदीला अशा प्रकारची आहे. आणि मग आळंदीला अशा प्रकारची समाधी द्यायचं सगळ्या संत मंडळीचा वगैरे असा ठराव झाला. आणि मग अष्टमीपासून सर्वांनी आळंदीला यायचं असं ठरलं. आणि मग सगळी संत मंडळी, सावता महाराज, त्या काळामध्ये जी सगळी मंडळी होती, चोखा महाराज, चांगदेव महाराज, ही सगळी संत मंडळी, सगळे ऋषीमुनी, सगळे स्वर्गातले देव गंधर्व, हे सगळे अष्टमीच्याच दिवशी आळंदीमध्ये आले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आळंदीमध्ये येऊन हा उत्सव केला. सिद्धेश्वराच्या मंदिरासमोर भगवंताने त्या कोण देवांचा तो विश्वकर्मा, विश्वकर्म्याला आज्ञा दिली मंडप तयार करण्यासाठी. दिव्य अशा प्रकारचा मंडप तयार झाला. तो अष्टमीपासून तो उत्सव सुरू झाला, कथा कीर्तन वगैरे. दशमीच्या दिवशी दिंडीचा समारंभ झाला. एकादशीच्या दिवशी जागर हरिकीर्तन झालं. द्वादशीच्या दिवशी पारणा, सगळ्या संत मंडळींना भोजन अशा प्रकारचं तयार केलं गेलं. साक्षात जगदंबा माता जगज्जननी रुक्मिणी आई साहेबांनी स्वतःच्या हाताने ज्ञानोबारायांना जीव घालण्यासाठी स्वयंपाक केला. आणि पांडुरंगा स्वतःच्या हाताने रुक्मिणी आई साहेबांनी ज्ञानोबारायांना जीव घातलं. पारणा झाली. संध्याकाळी क्षीरापतीचं कीर्तन झालं, क्षीरापती झाली. आणि मग त्रयोदशीचा अशा प्रकारचा दिवस उजळला. सगळ्या संतांच्या अंतःकरणामध्ये दुःखाचं थैमान अशा प्रकारचं माजलं होतं. ज्ञानोबाराय समाधिस्थ होणार ही कल्पनाच कोणाला सहन होत नव्हती. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक
वरदानी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
हो.
ज्ञानोबारायांना सग या सर्व संत मंडळींनी स्नान घातलेलं आहे. दिव्य वस्त्र त्यांना अशा प्रकारचे परिधान केलेले आहेत. पुष्प माळा वगैरे सगळ्यांनी ज्ञानोबारायांची पूजा केलेली आहे. साक्षात पंढरीनाथांनी ज्ञानोबारायांचे चरण धुतले आणि चरण धुवून ज्ञानोबारायांचं तीर्थ परमात्म्याने घेतलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
मुक्ताबाई आणि सोपानदेव तर लहान आहेत, त्यांच्या दुःखाला तर पारावार राहिला नाही. एकमेकाला मिठी मारून ओक्सा बोक्सा रडायला लागले. नामदेवरायांची स्थिती तशीच. मी तो निवृत्ती न पडेची प्रवृत्ती मार्गी म्हणणारे निवृत्तीनाथ, त्यांच्याही चित्तामध्ये वादळ निर्माण झालं. काय करावं काय सुचेना. आणि मग सगळ्या संत मंडळी ज्ञानोबारायांचं दर्शन वगैरे घेतलं. ज्ञानोबारायांची जी समाधीची जागा आहे ती समाधीची जागा तयार केली, आसन मांडलं, दर्भ दर्भावर ते मृगासन वगैरे, तुळशी मंजुळा, बेलपानं वगैरे अशी फुलं वगैरे अंथरून ते आसन तयार केलं. ज्ञानोबारायण उठले, पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि हात जोडून निवृत्तीनाथांच्या समोर आले. लहानपणीच आई वडील गेले, पाळीले पोशिले, पाळीला लळा, आई वडिलाचं प्रेम तुम्हीच दिलं आणि नुसतं आई वडिलाचंच प्रेम दिलं असं नाही, उद्धार होण्यापर्यंत सगळा सांभाळ तुम्हीच केला. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरु कृपे विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
ज्ञानोबारायांना पाहून निवृत्तीनाथांची जी स्थिती झाली तर कोणाला कोणालाच ती पाहावे ना. कधीच न ढळणारे निवृत्तीनाथ त्यांची ती स्थिती संतांना पाहावे ना. निवृत्तीनाथांनी सांगितलं, ज्ञानोबा आपलं गुरु शिष्य पण तू सिद्धीला नेलं, कधी माझ्या आज्ञेचं तू उल्लंघन केलं नाहीस. तिची तिची वातावरण, तिची स्थिती झाली. ज्या वेळेला एखादी बांधलेली पेंडी तिचा आळा सुटतो आणि वारं सुटतं, तशा अशा प्रकारची ती सगळी स्थिती झाली. आणि मग भगवान सगळ्यांना आवरत होते, निवृत्तीनाथांनी आवरून धरलं. आणि मग निवृत्तीनाथांनी आणि देवानी निवृत्तीनाथांचा ज्ञानोबारायांचा हात धरला आणि समाधीच्या स्थळी नेलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
देव देव निवृत्ती आणि धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. नदीच्या मास्या घातले माझवन, तैसे जनवन कालवले. दाही दिशा धुंद उदयास्तावीन, तैसेचे गगन कालवले. जाऊन ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेविली.
पुढे ज्ञानेश्वरी ठेविले
ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पादपद्मी ठेवा निरंतर. तीन वेळा तेव्हा जोडिले कर.
का झाकी
झाकिले डोळे ज्ञानदेवे.
भीममुद्रा डोळा निरं निरंजन मैदान, झाले पूर्ण ब्रह्म ज्ञानदेव.
निरंजन मैदान झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव.
नामा म्हणे आता लोपला दिनकर,
आता लोपला
नामा म्हणे आता लोपला दिनकर.
नामा म्हणे आता लोपला दिनकर.
नामा म्हणे आता लोपला दिनकर.
बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ.
बाप ज्ञानेश्वर समाधी, बाप ज्ञानेश्वर समाधी.
पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
जय जय ज्ञानेश्वर माऊली तुकाराम.
विठ्ठल जय जय.
जय जय विठ्ठल.